नमस्कार शेतकरी मित्रांनो, छत्रपती शासन या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, कापूस उत्पादक आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी चार हजार कोटी रुपयाची घोषणा मुख्यमंत्र्यांकडून करण्यात आलेली आहे. यंदा सोयाबीन, कापूस आणि कांद्याच्या दरामध्ये शेतकऱ्यांची कोंडी केल्यानंतर आता राज्य सरकारने सोयाबीन उत्पादकांना काहीसा दिलासा दिला आहे. कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी चार हजार कोटी रुपयांची घोषणा मुख्यमंत्र्यांकडून करण्यात आलेली आहे. लोकसभा निवडणुकीच्या घोषणेपूर्वी पार पडलेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत बरेच निर्णय घेण्यात आले आहेत. कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना यंदा मोठा फटका बसला आहे. त्यातच दुष्काळ आणि गारपिटीमुळे पिकांचे नुकसान झाल्यामुळे यंदा उत्पादन हे कमी झाले आहे. त्यातच बाजारदर पडल्यामुळे शेतकऱ्यां शेतकऱ्यांची सोयाबीन आणि कापूस उत्पादकांसाठी मदत करण्याची मागणी होती. त्या मागणीवरून आज कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना चार हजार कोटी रुपयांची आर्थिक तरतूद करण्यात आल्याची घोषणा मुख्यमंत्र्यांनी या मंत्रिमंडळ बैठकीत केलेली आहे. शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ आवडल्यास या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.